Hello everyone, welcome back to my channel. तर आज सकाळी सकाळी अगोदर कपडे लावून दिलेले, त्यानंतर कालची धुतलेली सॅक ठेवून दिलेली, त्यानंतर झाडू वगैरे मारून म्हटलं अगोदर घर पुसून घ्यावं. त्यामुळे ते चालू होतं सर्व घर वगैरे साफ करायचं काम, कारण थोडं वातावरणही खराब होतं. तर म्हटलं आता फटाफट काम आवरू आणि थोडंसं रिलॅक्स करू. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकही करून घेतला. इथे बनवलं आहे siyaची डाळ, आमची डाळ, पत्ताकोबी सुकी, त्यानंतर चपातीचं पीठ भिजवून ठेवलेलं आणि भात लावलेला होता. आणि आता भांडे पडलेले होते, सो म्हटलं अगोदर आता भांडे घासून घेते, म्हणजे किचनचे कामच आवरून जाईल. आणि म्हटलं काम जर लवकर आवरले आज तर मग जेवढे धुतलेले आहेत तेवढे कपडेही प्रेस करून घेऊ, कारण आता फक्त आज जवळपास ऑलमोस्ट सर्वच कपडे झालेले आहेत, एक दोन ड्रेस बाकी आहेत फक्त. म्हटलं मग आता तेही संध्याकाळी ते धुवून घेऊ आणि आता झालेले कपडे जेवढे आहे तेवढे प्रेस करून घेऊ. बघू आता कसं होतं आहे. आणि siya बघा इथे खेळते क्ले, तिला क्ले खूपच आवडतो खेळायला, खूप टाईमपास होतो तिचा. त्यानंतर मग मी आंघोळ वगैरे करून आले आणि इथे अशी तयार झालेली आहे, नेहमीच आपलं साधं आणि सिंपल. त्यानंतर पूजा करून घेतली रोजप्रमाणे, पाट वगैरे घेतला, माळ जप केली, त्यानंतर आरती वगैरे करून घेते. आणि म्हटलं मग आता तोपर्यंत त्यांचीही येण्याची वेळ होईल जेवण करायला. आणि बऱ्याच जणांना वाटत असेल की एवढ्या उशिरा पूजा करते वगैरे वगैरे, पण मला पर्सनली असं वाटतं की जर आपल्या कामं पडलेले असले ना आपल्या लेडीजच्या, आपल्या मनात नेहमी तोच विचार चालू असतो की काम आहे काम आहे. त्यामुळे मी सर्व काम आवरून पूजा करायला घेते, जेणेकरून मनात काहीच विचार नको, फक्त मन असं एकाग्र होईल. त्यानंतर मग तेही आले, मग ते बोलले की मिरची पकोडा कर. मग आज पुन्हा एकदा मिरची पकोडा आहे. त्यानंतर डाळ वगैरे गरम करायला घेतली आणि तोपर्यंत इकडे मिरची फ्राय करून घेते. आणि त्या लगेच त्यांना जेवायला देऊन दिलं आणि इकडे मी त्यांची फुलके बनवायला घेतले. एकीकडे करतही होते आणि त्यांना देऊनही येत होते, कारण ते तिकडे हीटरजवळ बसलेले होते जेवण करायसाठी.
siya आणि ते दोघेही सोबतच बसलेले होते. मग मी चपाती करतही होते आणि फटाफट देऊनही येत होते. siya जर असली ना तर मग तीही देऊन येते, पण आता तीही जेवण करत होती. त्यानंतर आज मी बघा, त्यानंतर मग मी माझ्यासाठी ताट बनवलं, म्हटलं चला आपणही जेवण करून घेऊ. त्यानंतर मग तेही गेले पुन्हा ऑफिसला आणि मग मी दुपारी siyaचा थोडंफार अभ्यास करून घेत होते तिच्याकडून. करते ती, पण मग आपल्याला लक्ष द्यावंच लागतं शेवटी, नाही का. आणि त्यानंतर मग तिचं स्टडी वगैरे करून झालं आणि मग म्हटलं चला, दुपारचे 2-3 वाजलेले होते, 2-3 नाही सॉरी 4-5 वाजले होते आता मला वाटतं त्यावेळेस. मग तिला थोडंसं डाळिंब वगैरे कट करून दिलं. तर तिला आता तिच्या हातानेच करायचं असतं, कटही मीच करते म्हटले. मग म्हटलं नको, कट मी करून देते, नंतर असं 4 भागामध्ये काढून देते तुला, मग नंतर तू काढ तुझ्या हाताने. असं मग असं चालू होतं. आणि मग मी तिला डाळिंब दिलं होतं कट करून, त्यासाठी आता मला thank you म्हणायचं काम चालू होतं हे असं किस देण्यामार्फत. <laughs> तिचं असं असतं नेहमी, म्हणजे तिचं एखादं काम जर आपण केलं ना लगेच हग करणार किंवा thank you आई बोलणार. त्यानंतर मग माझं खोबरं किसून ठेवलेलं असतं नेहमी डबा भरून, तर ते संपलं होतं. म्हटलं आता वेळ आहेच, तर मग आता ते करून ठेवावं. आणि त्यानंतर मग रवाही भाजायचा होता मला, कारण तोही संपलेला होता, म्हणजे होता पण अगदी थोडासा होता. म्हटलं तोही भाजून ठेवू, जेणेकरून जेव्हा आपल्याला सकाळी सकाळी घाई असते उपमा वगैरे बनवण्याची, तेव्हा गडबड नाही होत. भाजलेला असला की फटाफट तयार होतो नाश्ता. मी असं नेहमी असतं माझं, खोबरं किसून ठेवते, रवा छान असं मंद गॅसवर भाजून ठेवते, त्यानंतर गूळ वगैरे असेल तर तो किसून ठेवते, शेंगदाणे भाजून त्याची साल काढून काही शेंगदाणे तसेच ठेवते, काहींचा कूट करून ठेवते. म्हणजे कसं स्वयंपाकाच्या वेळेस गोंधळ नाही होत किंवा काही नाही होत. आणि मग तेवढ्यात त्यांचा कॉल आला संध्याकाळी की चल पिक्चरला जाऊ, मूवी बघायला जाऊ. मग म्हटलं ठीक आहे, मग निघालो. पण मग आपल्या लेडीजचं कसं असतं, जाताना सर्व काम आवरून जायचे. मग फटाफट आवरलं आणि बाहेर इतकं सुंदर वातावरण होतं ना, अगदी एकदम डार्क रेड कलर दिसत होता आकाशात, पण तो फोनमध्ये एवढा छान कॅप्चर नाही करता आला. आणि पिक्चरला आम्ही लवकरच जाऊन बसलेलो होतो. आणि मग siyaची इथे चालू झाली खायची गोष्ट. त्यांचं बाकी मुलांना पिक्चर वगैरे काही बघायचं नसतो, त्यांना हे फक्त खाण्यापिण्यातच त्यांचं जास्त हे असतो नाही का, नाहीतरी त्यांना मूवीमध्ये अजून काय कळतं एवढ्या लवकर. मॅच फिक्सिंग असा मूवी होता आणि छान होता मूवी, मस्त होता. आता siya मग बाबांनाही देत होती, म्हटलं मला दे ना, तर मग मलाही दिलं. ते एवढं बरं आहे तिचं की करते केअर, कारण आता स्कूलमध्येही जाते ना, तर मग ते काय शेअरिंग is caring अशी गोष्ट आहे. त्यानंतर मग येताना जेवण केलं आम्ही आणि एवढं हवा चालू होती ना, खूप थंड हवा चालू होती. आणि घरी आले तर लाईट नव्हती, पण मग पाणी गरम वगैरे करायला ठेवायचं होतं, पिण्याचं पाणी उकळून ठेवते मी. <clears throat> सो मग लाईट लावलं चार्जिंगचा आणि पाणी उकळून ठेवू म्हटलं, म्हणजे रात्रीतून ते म्हणजे थंडही होऊन जाईल. पुन्हा ते गरम करावंच लागतं म्हणा पिताना थोडंसं कोमट, पण मग एकदा उकळून ठेवलं की टेन्शन नसतं, मग थोडंसं नॉर्मल कोमट केलं तरी चालतं असं. आणि मग म्हणजे आपण कुठे बाहेर गेलो ना तरी आपल्याला अगोदर घरातून कामे करून जावे लागतात आणि तिकडून आलं तरीही आपल्याला कामं करावीच लागतात. सो मग मी ते पाणी गरम करायला ठेवलं आणि तोपर्यंत म्हटलं भांडे लावून घ्यावेत. त्यामुळे मग आता मी <clears throat> म्हटलं भांडे वगैरे लावून घेऊ, कारण सकाळी जर उठल्याबरोबर किचनमध्ये पसारा वगैरे असेल, आवरलेलं नसेल ना, मग खूप म्हणजे असं खूप कसं तरी वाटतं.